आज जे बनवते भरली भेंडी, ते भेंडी मी अशी कट करून घेतलेली आहे. हे जे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, हळद, लाल तिखट, सब्जी मसाला, गरम मसाला आणि धने जिरेची पावडर, मीठ जे चवीनुसार. तर हे मिश्रण जे मी एकजीव करून घेते आणि कट केलेल्या भेंडीमध्ये भरून घेते आणि तेलामध्ये शॅलो फ्राय करते. कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता ही भरलेली भेंडी जी मी त्यामध्ये सोडत आहे. चांगलं झाकण करून वाफेवर शिजू देते पाच ते सात मिनिटं. तर एक बाजू झालेली आहे, पलटी करून घेते दुसरी बाजू बी. तर खरपूस असे होत आहे, अजून होऊ द्यायची आहे. कुरकुरीत अशी झाली आहे, ब्राउनिश अशी झालेली आहे भेंडीची. तर पुन्हा झाकण ठेवून वाफेवर शिजवू देते कुरकुरीत अशी. तर नक्की करून बघा, कशी वाटली कमेंट्स करून सांगा, लाईक अँड शेअर करा. तर ही झालेली आहे गरमागरम भेंडी फ्राय तयार. तर नक्की करून बघा, चपाती आणि फुलकेसोबत गरमागरम खायला रेडी. मस्त सुगंध येत आहे.